नर्मदे हर. हे बघा, आता आहे ना मातासर चढून वर आलो, खाली उतरतोय, खाली उतरतोय. बघा, हा सातपुडा पर्वत आहे ना, हा जो ना पर्वत आहे ना, तुम्ही म्हणता ना पर्वत, पर्वत असे असतात. पर्वतातून कमीत कमी 8 ते 10 किलोमीटर आज आम्ही आहे ना, जे आहे ना म्हणजे शूलपाणी झाडी ज्या याच्यातून चालू केले ना, 8 ते 10 दिवस आम्ही आहे ना ह्या जंगलामध्ये, हा पूर्ण जंगल आहे ना, 8 ते 10 दिवस आहे ना, आज म्हणजे उद्या आम्ही ह्या जंगलातून, ह्या पर्वत आहे ना, पर्वतातून बाहेर पडू. ह्याचे सातपुडा पर्वत. आणि आपण म्हणतो ना पर्वत पर्वत पर्वत, हा असा तुम्हाला आहे ना प्रत्येक व्हिडिओ हे पर्वताचे व्हिडिओ आहेत, प्रत्येक व्हिडिओ पर्वत असा आहे. बघा, पर्वत, सातपुडा पर्वत, विंध्य पर्वत, हे पर्वत आहेत. त्या पर्वतामधून आम्ही ही परिक्रमा चालते. बघा, हे पर्वत आहेत टोटल सगळे, त्या पर्वतातून परिक्रमा चालत असते. आणि आता आम्ही हे बघा, तर टोटल असे पर्वत आहे, विंध्य पर्वत, सातपुडा पर्वत. आपण म्हणतो ना पर्वत पर्वत पर्वत, हे असे पर्वत असतात. पर्वतामध्ये सुद्धा आहे ना आदिवासी लोकं राहतात आणि ती आदिवासी लोकं राहतात खरोखर चांगली आहेत, एक नंबर आहेत. हे बघा, हे असे पर्वत आहेत. आणि ऊन आहे ना, उन्हामुळं काय चालणं होत नाही, तरी पण एवढा मोठा हे चढून आलो आहे मातेसर, त्याचं नावच मातेसर आहे. मातेसर चढून आलो आहे आणि आता खाली उतरतो आहे. नर्मदे यार. हो का, हे आहे ना, ह्या इकडनं आलेलो आहे. आता आम्हाला नित्यानंद आश्रममध्ये जायचं, मातासरला जायचं आहे. शूलपाणी झाडी आहे, शूलपाणी झाडी आहे. आणि आपलं सापुद्रा पर्वत, ह्या पर्वतामध्ये आहे सातपुडा पर्वत. आणि हे ह्याच्यामधून आलो आहे, तर असं सरळ यायचं, सरळ यायचं. नर्मदे हर दे हर. बघा, हा जो उतार उतरून आहे ना खाली आलेलो आहे मातासर, मातासरच्या जवळजवळ आलेलो आहे. मला मातासर इथून अर्धा किलोमीटर दाखवतो आहे, अर्धा किलोमीटर अंतर आहे मातासरला. हे शूलपाणी झाडी आहे, हे नर्मदा परिक्रमा रोड आहे. आणि सातपुडा पर्वतामध्ये आहे अजून. तर खाली खाली असं जाणार, तर खाली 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 चाललो आहे. तर परिक्रमावासी इथे खड्डे पडलेले आहेत, JCB थोडं साफसफाई चालू आहे. ते आपले दादागुरू येणार आहेत म्हणून या रोडने येतात ना दादागुरू, त्यांचे 5-1 हजार पब्लिक असतं, त्यामुळं ते साफसफाई करतात, त्यांच्या गाड्या असतात. बघा, सातपुडा पर्वत बघा वर, म्हणजे किती मोठा पर्वत असं. तर आम्ही जवळ 8 ते 10 दिवस या जंगलात आहे. आज उद्या आम्ही या जंगलातून बाहेर पडणार. नर्मदे हर, नर्मदे हर.
हे बघा, इकडे सरळ न जात आहे ना, इकडे जायचं, हा चढ चढायचा. ह्या बोर्ड आहे, बोर्डावरती नर्मदा परिक्रमा छोटा पोस्टर लावलेला आहे. सरळ वर चढायचं. इथे एक आहे ना अशी कंडिशन आहे, काय आहे ना, गाड्या टू व्हीलर मोठ्या गाड्या येत नाही इथं. भरपूर कंडिशन म्हणजे रस्ता आहे इथे, रस्ता भरपूर आहे. नर्मदे हर. हे बघा, असा रोड आहे, एकदम कंडिशन. ह्या रोडवरती आहे ना पायी आहे ना, पायी दगडावर गेलं ना घसरतात, हा, थोडासा घसरतात. आणि भरपूर लांबून चालत आलो आहे, जेवण नाही झालेलं अजून. बघूया अजून भोजन प्रसादी कुठं भेटते. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, असा अजून चढ आहे, एवढा चढ चढायचा आहे. तर मातासरमध्ये, मातासरपासून आहे ना हा आश्रम आहे ना, कंप्लेट आहे ना, नित्यानंद आश्रम आहे ना. मातासरपासून तुम्हाला आहे ना 2.5 किलोमीटर अंतरावरती पुढे आश्रम आहे. मातासरला आश्रम नाही, त्याच्या पुढे 2.5 किलोमीटरवरती आश्रम आहे. अजून हा चढ चढायचा आहे. हा जे आपण आहे ना गुजरातमध्ये, गुजरात आपले सापुद्रा पर्वत, सातपुडा पर्वत आहे, शूलपाणी झाडी, ही झाडी अजून वर चढायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा सापुद्रा पर्वत, या पर्वतामध्ये अजून 2 किलोच्या 2.5 किलोमीटर अंतरावरती आश्रम आहे. या आपल्या मातासर गावापासून हा पर्वत आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, तर आम्ही आहे ना गुजरातमध्ये मातासर सर्व पुढं आले, भरपूर पुढं आले. 2-2.5 किलोमीटर, 1 किलोमीटरवरती आश्रम राहिलेला आहे. आणि सातपुडा पर्वत आहे. या पर्वतामधून आम्ही चाललेलो आहे आणि विंध्य पर्वत लागला, मैया पण आम्हाला भेटेल पुढे. आणि रोड पण एक नंबर लागलेला आहे, त्याच्यामुळं चालण्याचं स्पीड वाढले फाटफाट. ते खडे होते त्याच्यामुळं घसरून पडण्याची भीती होती. आता तसं काय नाही, एकदम स्पीडने जाऊ शकतो. नर्मदे हर. आणि सावली असल्यामुळं थोडीशी झाडांची काही वाटत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, गोरा कॉलनी इथून 17 किलोमीटर आहे आणि आश्रम राहिला आहे आम्हाला 1 ते 1.5 किलोमीटर. आणि हे पहा, आता आहे ना सापुद्रा पर्वत आहे. या पर्वतामध्येच आम्ही अजून पूर्ण हा पर्वत आहे, सातपुडा पर्वत आणि ही चुलपाणी झाडी, या झाडीतून चालू आहे. रस्ता चांगला लागला आहे, त्याच्यामुळं चालायला जरा बरं वाटलं. सकाळी आम्ही काही जेवलो नाही. बालभोग थोडासा होता, तो दिला होता थोडासा, ते मुरमुरे त्याच्यावरतीच आम्ही आणि पाणी पिले आणि थोडे चणे खाल्लेत. चणे होते थोडेसे, ते खाल्ले. बाकी आम्ही काहीच खाल्लेलं नाही, मी आणि दुसरे एक परिक्रमावासी, आम्ही दोघांनी. हे बघा, हे जे पर्वत आहे, हे असं पर्वत आहे आणि रोड चांगला आहे. हे बघा, ते किती आम्ही 8, 9, 11 किलोमीटर आलो आहे. असं चढ चढ 11 किलोमीटर चढ उतार तर काही थोडाच लागला, 1, 1.5 की 2 किलोमीटर. हे सर्व चढच आहे बघा. तर इथून काय होतं आहे, उतार आहे का चढ आहे हे ते इथूनच कळेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.